महाराष्ट्रामध्ये बारामतीचं नाव घेताच एकच गोष्ट आठवते, शरद पवार. बारामती म्हणजे शरद पवार आणि शरद पवार म्हणजे बारामती, हे समीकरण राज्यातील जनतेच्या मनामध्ये खूप काळापासून पक्के आहे. पुणे जिल्ह्याच्या राजकारणावर गेल्या 5 दशकांपासून पवार कुटुंबियाची पकड कायम आहे. त्यामुळे गरीब, जुन्या त्याचबरोबर तळागाळातील कार्यकर्त्यांना सोबत घेऊन पुढे चालणाऱ्या बारामती लोकसभा मतदारसंघातून हॅट्रिक करीत शरद पवार यांच्या कन्या, पवारांचा वैचारिक वारसा जपणाऱ्या सुप्रियाताई सुळे यांच्याबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी फातिमा इनामदार, आपण पाहत आहात city now. राजकारण घराण्यामधून असून देखील सुप्रिया सुळे या उशिरा राजकारणामध्ये उतरल्या. सुप्रिया कधीच राजकारणात येणार नाही हा शरद पवारांचा अंदाज त्यांनी चुकीचा ठरवला. 2006मध्ये सुप्रिया सुळे पहिल्यांदा राज्यसभेत खासदार म्हणून बिनविरोध निवडून आल्या. 2009मध्ये प्रथमच त्या बारामती लोकसभा मतदारसंघातून विजयी झाल्या. त्यानंतर 2014च्या लोकसभा निवडणुकीत त्या दुसऱ्यांदा विजयी झाल्या. 2018मध्ये लोकसभेत त्यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटनेत्या म्हणून निवड करण्यात आली. 2019मध्ये तिसऱ्यांदा त्या बारामती लोकसभा मतदारसंघातून विजयी झाल्या. 10 जून 2023 रोजी त्यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकारी अध्यक्षपदी निवड करण्यात आली. सदस्य म्हणून सुप्रिया सुळे यांना संसदीय कार्यासाठी ओळखले जाते. लोकसभेतील सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या खासदारांपैकी एक म्हणून त्या उदयास आल्या आहेत. त्याचबरोबर त्यांनी स्त्रियांसाठी, शेतकऱ्यांसाठी, सामान्य नागरिकांसाठी भरपूर कामे केली आहेत. तसेच एका तासात 4846 श्रवणयंत्रे बसवण्याचा जागतिक विक्रम त्यांनी केला. या घटनेची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डने नोंद घेतली आहे. या सगळ्यानंतर सुप्रिया सुळे या राजकारणामध्ये स्थिर होत गेल्या. पुढे पक्षांतर्गत ही त्यांच्याकडे जबाबदाऱ्या येऊ लागल्या. त्यांच्या नेतृत्वाखाली 2012मध्ये राष्ट्रवादी युवती काँग्रेसची स्थापना झाली. शरद पवारांची पुण्याई तर होतीच, पण त्याचबरोबर हळूहळू त्या शिकत गेल्या. मागील 17 वर्षात शरद पवारांच्या पावलांवर पाऊल ठेवत सुप्रिया सुळे या बारामती मतदारसंघाची उत्तम बांधणी करत आहेत. स्वतःच्या कार्यकर्त्यांची फळी उभारून त्यांनी आपली एक पकड मजबूत ठेवली आहे. त्यांनी स्वतःचा ठसा आणि स्वातंत्र्य ओळख निर्माण केली आहे. तसेच शरद पवारांच्या पुढच्या पिढीचा कार्यभार उत्तमपणे सांभाळत आहेत. लोकसभेच्या कामाला इतकं गांभीर्याने घेणारे खूप मोजकेच खासदार आहेत, त्यापैकी सुप्रिया सुळे या एक. येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या तर्फे महाविकास आघाडीच्या वतीने सुप्रियाताई सुळे या लोकसभा निवडणूक लढवत आहेत. 18 एप्रिल 2024 रोजी त्यांनी अर्ज भरला आहे. पुढे याचा निकाल काय येईल हे पाहणं खूप उत्साहिक असेल. अशाच माहितीसाठी व अपडेटसाठी पाहत रहा city now.